दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुसळधार पावसामुळे नागोठण्यातील अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने नागोठण्यात यावर्षीचा दुसरा पूर आला आहे. आंबेचे हे पाणी ST स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बंगलेआळी, कोळीवाडा, बाजारपेठ, मांडलेकर गल्ली, मोहल्ल्याच्या काही भागात घुसले आहे. नागोठण्यात पूर आल्याची माहिती मिळताच राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री नामदार आदिती तटकरे, अनिकेत तटकरे यांनी नागोठण्यात भेट देत पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पूरग्रस्त भागातील नागरिकांना सरकारतर्फे अन्नधान्याचे किट व इतर तातडीचे मदतकार्य करण्याच्या सूचना नामदार आदिती तटकरे यांनी रोहा गटविकास अधिकारी शुभदा पाटील व उपस्थित अधिकाऱ्यांना केल्या. अंबा नदीने मध्यरात्री धोक्याची पातळी ओलांडताच नागोठणे ग्रामपंचायतीच्या वतीने दवंडी देत नागरिकांना सतर्क करण्यात आले. त्यानंतर येथील मोहल्ला परिसरात असलेल्या गोट फार्ममधील 200 बकऱ्यांना सुरक्षितपणे बोटीतून बाहेर काढण्याची महत्त्वपूर्ण कामगिरी नागोठणे ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी बजावली. त्याशिवाय पूरग्रस्त भागातील नागरिकांना ग्रामपंचायत प्रशासन व रिलायन्स कंपनी यांच्याकडून संयुक्तपणे जेवणाच्या 400 पॅकेटचे वाटपही करण्यात आले. नागोठण्यातील पुराची पाहणी करण्यासाठी सकाळीच आलेले जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेत नागोठण्यातील नागरिकांशी संवाद साधला. प्रशासनाला सहकार्य करा, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही त्याची काळजी घ्या, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. नुकसान झालेल्या नागरिकांचे व व्यापाऱ्यांच्या मालाचे तसेच नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे तातडीने करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी यावेळी रोहाचे तहसीलदार डॉक्टर किशोर देशमुख व नायब तहसीलदार PB Mokal यांना केल्या. यावेळी राष्ट्रवादीचे विभागीय नेते भाई टक्के, डॉक्टर राजेंद्र धात्रक, विनय गोळे, कृषी विस्तार अधिकारी रणजित लवटे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद हंबीर, हवालदार विनोद पाटील, महेश लांगी, ग्रामसेवक राकेश टेमघरे, ग्रामपंचायत सदस्य पूनम काळे, स्नेहल काळे, भारत भोय, मनोज टक्के, चेतन टक्के, गुड्डू मोदी आदींसह नागरिक उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी महेश पवार, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.